Karjat तालुक्यातील प्रसिद्ध आशाणे कोशाणे धबधबा हे ठिकाण मुंबई आणि उपनगरातील पर्यटकांसाठी पावसाळी पर्यटनाचं एक आकर्षण ठरतंय. मात्र सुरक्षेच्या कोणत्याही सुविधा उपलब्ध नसल्यामुळे येथे वारंवार दुर्घटना घडत असल्याचं चित्र समोर आलंय. अशीच एक घटना मंगळवार 5 ऑगस्ट रोजी सायंकाळच्या सुमारास घडली. मुंबईहून आलेला एक तरुण पाय घसरून सुमारे 70 फूट खोल दरीत कोसळला. मुंबईतील 20 वर्षीय सुशांत हा आपल्या 4 मित्रांसोबत आशाणे कोशाणे धबधब्यावर सहलीसाठी आला होता. सकाळी ट्रेननं भिवपुरी स्थानकात उतरल्यानंतर सर्व मित्र चालतच धबधब्याकडे गेले. तेथे काही काळ मोजमस्ती आणि सेल्फी व्हिडिओ करत असताना सुशांत धबधब्याच्या टोकाकडे डोंगर चढून गेला. सायंकाळी परतीच्या प्रवासादरम्यान ओल्या मातीवरून पाय घसरल्यानं तो खोल दरीत कोसळला. कोसळताना तो झाडांच्या झुडपात अडकून पडला. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. मात्र तो गंभीर जखमी झाला आणि मदतीसाठी आरडाओरड करू लागला. त्यावेळी घटनास्थळी कुणीही उपस्थित नव्हतं. मात्र ही घटना आशाने आदिवासी वाडीतील तरुणांच्या लक्षात येताच त्यांनी तात्काळ मदतीसाठी धाव घेतली. त्यावेळी पाऊस कोसळत होता, वाटा निसरड्या होत्या आणि दुसरीकडे सूर्य मावळत असल्यानं अंधार दाटून येत होता. तरीही गावातील तसेच कामावरून घरी परतणाऱ्या काही तरुणांनी धाडसानं पुढे येत शोधकार्य सुरू केलं. त्यांनी अखेर झाडांच्या झुडपांमधून सुशांतला उशिरा शोधून काढलं. गावातील पोलीस पाटलांनी कर्जत पोलिसांना माहिती दिल्यानंतर कर्जत पोलीस घटनास्थळी दाखल झाले. स्थानिक तरुणांनी अंधारातच दरीत उतरून सुशांतला सुखरूप वर काढलं आणि त्याला कर्जत भिवपुरी येथील रायगड हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार सध्या सुशांत याची प्रकृती स्थिर आहे. महाराष्ट्र न्यूज 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.